राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहा. तर चला, आज सकाळी सकाळी तुम्हाला किचनमध्ये घेऊन आली आहे. आणि रोज सकाळी सगळ्या आईच्या डोक्यात हाच प्रश्न असतो की मुलांना टिफिनला काय द्यावं. तसाच माझा पण होता आणि मला जरा जास्तच असतो. कसं आहे ना, तर दोन प्रकारचे लोकं असतात ज्यांना खायला खूप आवडतं, म्हणजे ते एक खवय्ये टाईप असतात आणि एक जे फक्त जगायचं म्हणून खात असतात, म्हणजे त्यांना हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही नको असतं. तर याच्यामध्ये मी सेकंड टाईपमध्ये आहे, कारण मला खायला पाहिजेच, म्हणजे हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही नाही आहे. म्हणजे जे असेल ते मी खाऊन घेते, त्याच्यामुळे माझं खाण्याचं एवढं काही नसतं. पण मग तनिषासाठी मला करावं लागतं, म्हणून मग आज मी तिच्या टिफिनसाठी पालक पराठा केला होता आणि तिनेच सांगितलं होतं मम्मा पालक पराठा देऊ द्या म्हणून, मग त्याच्याच तेच ही ते मी करत होती सकाळी सकाळी. आणि ना पालक पराठ्याची रेसिपी सांगण्याच्या भानगडीत मी काय पडत नाही, कारण की तो खूप सोपा आहे, सगळेच करत असतील. आणि इथे माझे पराठे करून झाल्याच्या नंतर आहे ना मला तनिषाचा उठवणं हा खूप मोठा टास्क असतो, त्याच्यामुळे मी गेले होते तनिषाला उठवायला. आणि तुम्ही बघू शकता ती आहे ना म्हणजे इतका आळस करते ना, मला तर कधी कधी खरंच वाटतं की मुलांची शाळा आहे ना थोडी उशिराच पाहिजे. तिचा शाळेचा टायमिंग आठ आहे तरीसुद्धा आहे ना ती म्हणजे सात वाजता उठायला एवढा कंटाळा करते, तर बापरे नऊ तरी पाहिजे होता. आणि ना उठल्यानंतर तिचे असेच नाटकं चालू असतात, म्हणजे मी तिला उठवलं ना त्याच्यामध्ये ना पंधरा वीस मिनटं तिचे असेच चालून जात निघून जातात की टाईमपास करत करत मग तिला पटपट आवर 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 करावं लागतं मला. आणि रोज सकाळी हेच म्हटलं की थोडी चिडचिडही होते, एखाद दिवशी मूड चांगला असतो, एखाद दिवशी मूड खराब असतो, तर मग असं होऊन जातं. तुम्हीसुद्धा माझ्यासोबत रिलेट करत असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तनिषाची सगळी तयारी वगैरे म्हणजे ब्रश वगैरे झाल्याच्या नंतर आहे ना मग इथे तिला नाश्ता दिला होता खायला. आणि मग आम्ही दोघी मस्त असं गॅलरीत बसून आहे ना ती तिचा नाश्ता एन्जॉय करत होती आणि मी माझा चहा. आणि तिची सगळी तयारी झाल्याच्या नंतर मी इथे तिला स्कूलला सोडवायला गेली होती. स्कूलमध्ये सोडवून झाल्यानंतर तिथेच एक मंदिर आहे, गणपती मंदिर. मग मी तर माझं रोजचं हेच शेड्यूल आहे की तिला स्कूलमध्ये सोडायचं आणि येता येता मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन यायचं. छान प्रसन्न वाटतं मंदिरात जाऊन आल्याच्या नंतर. तर मी आत्ताच तनिषाला सोडवून आली आहे. हे बघा, आता दूधवाले काका खालीच भेटले, मग त्यांनी माझ्याकडेच दूध दिलं म्हणून मग वरती घेऊन आली. आता दूध तापायला टाकते आणि हा जो काही पसारा दिसतोय ना तो सगळा आता आवरून घेते. बघा खूप पसारा आहे, आता हे सगळं आवरून घेते. बेडरूममध्ये पण खूप सारा पसारा आहे, तुम्ही बघू शकता. सकाळी सकाळी हे असंच असतं आमच्या घरात रोज.
चला मग मी सगळा पसारा आवरून घेते आणि मग भेटते तुम्हाला. माझं सगळं आवरून झालं होतं आणि क्लीन केल्याच्या नंतर माझं किचन ओटा एवढं छान आणि असा असा क्लीन झाल्यावर किती मस्त वाटतं ना एकदम. आणि चला मला थोडे शेंगदाणे भाजायचे होते तर म्हटलं आता शेंगदाणे भाजून घेते. आणि ह्या शेंगा आहेत मला फोडायच्या आहेत, पण आज काय होणार नाही आहेत त्या माझ्याकडून फोडून, तर त्या त्याचं काम मी उद्याच करेल. ह्या अशाच कोठीतून काढून ठेवल्या होत्या. आणि हे झाल्याच्या नंतर थोडासा दुपारी आराम वगैरे करून आहे ना मी इकडे तनिषाला क्लासमध्ये सोडवला आणि इथे आली होती, कारण की उद्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तनिषाला लूक करायचा होता, त्याचीच ड्रेपरी घ्यायची होती आणि त्याच्यासाठी तिला झेंडा पण पाहिजे होता, म्हणून इथे झेंडा घेतला आणि घरी आली. थोडंसं आवरलं वगैरे, त्याच्यानंतर तनिषाचा क्लास सुटायचा टाईम झाला तर तिला घ्यायला गेली, तिला घेतला आणि तसंच घेऊन तिला गणपती मंदिरात गेली, कारण की संध्याकाळी तिथे आल्याशिवाय आमचा दिवस पूर्ण होतच नाही, कारण तिथे येऊन तनिषाला खेळायचं असतं. तर असा असतो आमचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.